नमस्कार मॅडम, त्या डिंगोरेच्या प्रश्नाबद्दल बोलायचं होतं, रस्त्याच्या संदर्भातलं. 4 दिवस तुमच्याकडे या गावचे ग्रामसेवक येऊन बसतायत. मला जिल्हा परिषद माझे सहयोगी अंकुशे टांबऱ्यांनी सांगितलं, तर तुम्ही त्यांना आज चक्क सांगितलं की तुम्ही मोजणी फी 5 लक्ष रुपये भरा.
कधी सांगितलं?
आज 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 म्हणजे काल सांगितलं असेल. आज तर सॅटर्डे आहे, बट काल सांगितलं असेल.
नाही, ते आपली साईटच बंद आहे ताई, त्याच्यामुळं फी वगैरे काही दिलेली नाही त्याच्यामध्ये. शनिवारपासून साईट बंद आहे आपली.
मग एक काम करा, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की ही एक वाडी आहे, ठाकरवाडी आहे आपली आंबेदरा, जी डिंगोरची वाडी आहे. इथे जे काही लोक राहतात ते सगळे आपले आदिवासी बांधव आहेत आणि हे 3 पिढ्यांपासूनचं त्यांचं वावर आहे त्या रस्त्याचा. त्यामुळे जो कोणी या रस्त्याच्या कामाला त्याच्यावर शासकीय फंड पडलाय तो ग्राममार्ग आहे, ज्याची नोंद जिल्हा परिषदेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये आहे. त्यामुळे याबाबत तुमच्याकडे कोणी आलं तर तुम्ही असं सांगितलं पाहिजे की ज्याला वाटतं की माझी जागा याच्यात जाते किंवा माझ्या जागेत अतिक्रमण होते किंवा रस्ता होतोय, त्याने ती मोजणी करणं क्रमप्राप्त आहे. हे ग्रामस्थ नाही करू शकत ना ते फी पे करू शकत. आलं लक्षात? त्यामुळे आता उत्तर देताना जबाबदारीने द्या. उद्या याच्या संदर्भात 11 वाजता मी पुन्हा तुमच्याशी संवाद साधेन.
Yes.
Okay.
Yes.
Okay, good night. नमस्कार बीडीओजी, ते तुम्हाला डिंगोचा प्रश्न का सोडवता आला नाही त्या आंबेदराच्या रस्त्याचा?
2-3 मीटर याच्यातला मॅडम तो रस्ता आहे.
ते आपली लोक आहेत.
आणि आपलीच आहे, बरोबर आहे.
मग?
नाही, काय माहिती का, तो आहे अतिक्रमण, अतिक्रमण आहे.
कोणी ठरवलं? एक मिनिट, जबाबदारीने बोला. मी त्या गावात आहे आणि फोन स्पीकरवर आहे. अतिक्रमण कोणी केलं हे तुम्ही कसं सिद्ध केलं? तुमच्याकडे त्याचा पुरावा आहे का?
नाही नाही, आता आपण फक्त मोजणीसाठी अर्ज केलेला आहे. मोजणी करून तर पूर्ण काम.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला जर अडचण होती, तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं. त्या दिवशी बीडीओ मला तहसीलदार म्हटले 4 दिवसापूर्वी की ताई, मी आणि बीडीओ आम्ही संगतीत चाललोय, डिपार्टमेंट पण आमच्या बरोबर आहे. आम्ही हे उपोषण, त्यांचं आंदोलन थांबवतोय आणि रस्त्याचा मार्ग काढतोय. मला वाटलं की तुम्ही मार्ग काढला असेल. हा, तुम्ही जर स्वतःच्याच आपल्याच लोकांना जर चुकीचं ठरवणार असाल तर काम कसं करणार?
आपल्याला चुकीचं नाही ठरवायचं, आपल्याला जे करायचं.
ते त्या दिवशी असं ठरलं की सर्व मोजून घ्यायचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला गाईडलाईन्स मी करते की तो ग्रामा मार्ग आहे, बरोबर? मान्य?
बरोबर आहे.
ग्रामा आहे ना तो?
येस.
बरोबर. मग ग्रामा आहे, त्याचा आपल्याकडे रेकॉर्ड आहे, तर आपल्या हजाऱ्याने, आपल्या परदेसीने, डेप्युटीने इथे आलं पाहिजे, हजाऱ्याने इथे आलं पाहिजे, आपली लाईन क्लिअर करून त्याला लाईन आउट करून दिला पाहिजे. लाईन आउट करून ज्याचं ऑब्जेक्शन असेल, जो कोणी आडवा येणार असेल रस्त्याला, त्याने जायचं, मोजणी फी भरायची, कारण त्याची जमीन गेली असं तो म्हणतोय, त्याच्याकडे पुरावा आहे का?
बरोबर.
नाही ना? त्याने कागद आणायचा आणि जर त्याचा निघाला, त्याचा कागद आलाच, तर आपण पण कमिटमेंट करू की भविष्यात प्रशासन, गव्हर्नमेंट त्याची जबाबदारी स्वीकारेल. परंतु आज एवढ्या लोकांचे हाल होत आहेत, आज ती लोक 3 पिढ्या त्या रस्त्यापासून वंचित, आणि जो रस्ता आज नाहीये ना, 3 पिढ्यांपासून आहे. आता तर तुम्हाला आदेश आलेला आहे, पाण्यासाठी मी किती तुमच्या मागे लागते, 83 रस्ते मंजूर आहेत, मी सतत तुमच्या पाठी लागते.
हो हो.
पण काल मी कलेक्टरशी पण मिटिंग केली. मला एकच सांगायचं आहे की तुम्ही तुमची यंत्रणा हलवा. उद्या मी वाघमाऱ्यांशी 11 वाजता बोलते, तुम्ही आपण बसून
हो चालेल, सोमवारी मी डेप्युटी येईल, त्या कागदांचं आपण एकत्र बसू आणि त्याच्यावर मार्ग काढू.
काम चालू करा डायरेक्ट.
आणि काम चालू करायचं, नो वे, कुठलाच एक्सक्यूज नाही पाहिजे. नाही तर परवा सकाळी आंदोलन जे सुरू मी करील ना, मग मला कोणी अडवू शकणार नाही.
पोलीस बंदोबस्त घ्या लागला.
आपल्याला आंदोलन नाही करायचं, मार्गच काढायचा आहे.
नाही, मार्ग असा नाही निघत हो. 8-10 दिवस झाले ते लोक परेशान आहे, तुम्ही मार्ग काढताय. काढायचा तर चुटकीसरशी एका मिनिटात. एवढा जर नॉलेज नसेल तर मग उपयोग काय आपल्या त्या खुर्चीत बसून? आपल्याला तालुका हाकायचा आहे.
नाही नाही नाही, करतो करतो, सोमवारी आपण
करतो नाही, उद्या 11 वाजता फायनल करायचं. कसं करायचंय, लाईन आउट ठरवायची. आपला डेप्युटी परदेसी आणि हजारे दोघांनी येऊन इथे लाईन आउट द्यायची आणि लाईन आउट देऊन बोलून घ्या त्यांना 11 वाजता.
बोलून घ्या, बोलून घ्या.
आणि लाईन आउट देऊन परवा सकाळी काम सुरू झालं पाहिजे. नाही झालं तर मी आंदोलनाला सुरुवात करणार. आणि आंदोलन करणार म्हणजे मी काय तिथे बुमट्या नाही मारत बसणार, काम सुरू करणार, काम सुरू करणार पोलीस प्रोटेक्शन मध्ये. मी डिपार्टमेंटला सुद्धा उद्या पत्र देणार. ठीक आहे?
Yes yes.
काय अडचण असेल मार्गदर्शन घ्या. वाघमाऱ्यांशी उद्या सकाळी बोलूया आपण. Okay, good night.